आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
मुक्ताताई लोखंडे, पहिले तुमचं नाव घेते, कारण का बाकीचे महिलांचं नाव लिहितच नाही, आमचे माणसं पण लिहित नाही. मुक्ताबाई लोखंडे सरपंच, आदरणीय अभिजितदादा पाटील, दत्तात्रय कांबळेजी, गणेश भुसनुरेजी, अण्णासाहेब भुसनुरेजी, जामवंत कांबळेजी, दत्ता भुसनुरेजी, सतीश शिंदेजी, परमेश्वर पाटीलजी, उपस्थित शिरढोण गावातले सर्व ग्रामस्थ, सर्व माझे बंधू, वडीलधारी मंडळी आणि सर्व उपस्थित भगिनी, आज तुम्ही माझ्या ह्या गावात स्वागत केला त्याबद्दल धन्यवाद. मागच्या 10 दिवसाखालीच मी शिरढोणला रात्री येऊन गेलेली. महिलांचा मोठा कार्यक्रम होता आणि आपण मला बोलवलेलं कांबळेजी, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. सुरुवातीलाच मी सांगते की ही निवडणूक, लोकसभा निवडणूक 7 मेला सोलापुरात लागली आहे आणि तुम्ही माझ्यापेक्षा सगळ्यांनी जास्त अमावस्या आणि पौर्णिमे बघितले, पण ही निवडणूक तुमच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे आणि म्हणून आपल्याला निर्णायक मतदान ह्या वेळेस करायचं आहे. कारण का जसं आपण म्हणतो की करो या मरो, म्हणजे मेक ऑर ब्रेक ही निवडणूक असणार आहे. गेले 10 वर्षात जी फसवणूक आपली झाली आहे मोदी सरकारच्या माध्यमातून किंवा भाजपने, भाजपला 2 वेळा इथे खासदार निवडून दिला लोकांनी, 2 तर मी अलीकडचं सांगते, त्याच्या आधी 15 वर्ष, म्हणजे टोटल बघितलं तर 25 वर्ष भाजपचा खासदार सोलापूरवर होता आणि काँग्रेसला फक्त 15 वर्ष मिळाली, तरी भाजप एवढं अकार्यक्षम ठरलं आहे. ज्या शो शायरीने मोदी सरकार आलेलं की आम्ही 15 लाख देऊ आणि हे देऊ आणि ते देऊ, पण मागच्या 10 वर्षात एकही गोष्ट आपल्याला मिळाली नाही आहे. हा आपल्या लोकांसोबत झालेला खूप मोठा विश्वासघात आहे आणि जर आपण परत फसलो तर नुकसान आपला होतो, नुकसान दुसऱ्यांचा होत नाही. आज सोलापूर जिल्ह्याचं एवढा मोठं नुकसान झालं आहे, जे सोलापूर लोकसभा मतदारसंघ शिंदे साहेबांनी एवढा पुढे आणलेला तो आज मागे पडला, कारण का 10 वर्षात ना पाण्याचं नियोजन करू शकले, आपल्या देशाचा जो कणा आहे शेतकरी, ना त्यांना पीक विमा व्यवस्थित त्या ठिकाणी मिळतोय, ना पिकाचा भाव मिळतोय, ना दुधाचा दर मिळतोय आणि पाण्याचं नियोजन साधं हे लोक करू शकत नाही. आज तहानलेला हा पूर्ण भाग आहे आणि किरकोळ मागण्यात मला सांगा, एक 500 कोटीची मंगळवेढ्याची उपसा सिंचन योजना लागू शकले नाही, राबवू शकले नाही, पण एका आमदाराला द्यायला यांच्याकडे 50 खोके कसे येतो? तेवढे जर 10 आमदारांना नाही दिले असते तर आपली उपसा सिंचन योजना लागू झाली असती. पण ह्यांना सत्तेशिवाय दुसरं काही नको आहे आणि खूप भ्रष्ट असं हे सरकार आहे. आपल्या सोलापुरात सगळे आमदार